Hello, welcome back to my channel. कशात तुम्ही सगळे? मस्त ना? तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण हो हीच बाप्पाच्या आणि प्रार्थना. मी पुन्हा माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. आज आहे संडे, तर सगळ्यांना हॅपी संडे. आज मम्मी बाबा आलेले आहेत, भाऊ आलेला आहे. आज फक्त एक गडबड अशी झाली की माझा स्टाफ मेंबर एक आज आलेला नाही, जे म्हणजे ज्या मुलीचं सकाळी काम असतं ती आलेली नाही, त्याच्यामुळे खूप गडबड झाली. तिने मला आयत्या वेळी सांगितलं की मॅडम मला आज जमणार नाही यायला. तर मी पण प्री प्लॅन नव्हते की म्हणजे मला शॉपमध्ये जावं लागणार आहे आणि कामसुद्धा बरंच पेंडिंग होतं, स्पंज वगैरे काही केलेलं नव्हतं तिने. तर मग सडनली मला तिकडे जावं लागलं, मग त्याच्यामुळे घरात बराच गोंधळ झाला. पण हो, मम्मी आली तर मम्मीनीच सगळं आवरलं, माझ्यामुळे तिलाच करायला लागलं सगळं काम, कारण मी शॉपमध्ये होते त्याच्या आधीच हे लोकं सगळे इकडे आलेले. मी जस्ट घरी आले, आता सव्वा एक झालेला आहे आणि तोपर्यंत तिने केलेलं सुद्धा आहे काम. हर्षदने तिला फिश आणून दिलेले आहेत आणि तिने मॅरिनेट केले, तर ते तुम्हाला दाखवते. चला तर हे बघा, घरात पण सगळे क्लिनिंग वगैरे करून घेतले तिने, देवपूजा वगैरे सगळं मम्मीनेच केलेलं आहे. तर आता फिशमध्ये काय आणलंय ते दाखवते. ही सुरमई आणलेली ह्यांनी, तिने मॅरिनेट करून ठेवले आणि आता कालवण बनवायचं आहे, म्हणजे फिशचा रस्सा बनवायचा आहे, त्याची पण तयारी करायला घेतली आहे तिने. येताना भाकरी पण करून आणलेला, त्याच्यामुळे ते काम वाचलं. भांडी वगैरे सगळं तिने आवरलं, कुकर लावलाय, मम्मीने सगळं आवरलंय आणि आता फक्त थोडंसं काम राहिलं तर ते मी करून घेते. तर मम्मी आता जा तू बस, मी करते सगळं आता राहिलेलं ते. चला तर मग आपण नंतर बोलूयात. मग अगस्त्य गेले आहे फार्म हाऊसला बाबांसोबत. मंदार बाबा आणि अगस्त्य गेलेले आहेत. हर्षद त्यांचं काम आहे तर ते गेले जरा बाहेर, ते पण येतील, मग त्याच्यानंतर आपण बोलूयात.
पाच किलोचा पण येते.
अगस्त्य जेवायला नाही बसत काय?
अलग अलग आहे.
ए अगस्त्य, मसाला
आम्ही जातो वासाला.
तुम्ही काय करता? तुम्ही काय करता?
आ, आ,
चल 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 जेवायला चला. आम्ही चाललो आता मार्केटमध्ये मम्मीला घेऊन. मम्मी भरपूर साड्या घेऊन आली. आमच्या इथे एक शॉप आहे पारस म्हणून, कर्जतमध्ये फेमस आहे.
आम्ही चाललोय फार तिकडे दुकानात
तर तिथे एक्सचेंज ऑफर आहेत, म्हणजे जर तुमच्याकडे साडी असेल आणि ती तुम्हाला चेंज करायची असेल तर करू शकतो.
आणि दुकानात चाललोय
तर आम्ही त्यासाठी चाललोय. भाऊला म्हटलं आम्हाला सोडा तिथे म्हणून, तर बघू गेल्यावर समजेल नक्की अजून ऑफर.
आणि मला पण बोलायचं, मला पण बोलायचं दुकानात.
हां हां बोल.
आत- हे दुकान
हम्म आणि
आणि मार्केटला चाललो चाललो.
हा तर बघूया तिकडे ऑफर आहे का ती अजून स्टील, कारण लास्ट टाइम मी गेलेली साडी बघायला तेव्हा त्यांनी सांगितलेले ऑफर आहे. तर मग मम्मीला बघायचं आहे, त्या चाललोय, तर मग तुम्हाला ते शॉप दाखवते.
पाणी. आणायला.
कोण आहे अगस्त्य तो?
डॉग.
डॉग आहे ना?
केवटीवाला आणायला लागेल गलगली.
का आणायला लागेल?
कुटीवाला आणायला लागेल ना आपल्या गल्ली.
स्कूटीवाला?
कुटीवाला
स्कूटीवाला म्हणजे?
नाही, शेवटीवाला.
हा हा बघतोयस का तू?
हम्म.
दिसतायत का तुला विठ्ठल बाप्पा?
दिसतात ते.
छान दिसतायत ना?
हम्म.
तुला जायचंय का त्या गार्डन मध्ये?
नको.
का रे?
हम्म.
आपण जाऊया ना का?
हे धर दुचकी लागेल ना पाणी.
पाणी पी अगस्त्य.
दुपारी गर्दी नसते आणि.
ये घे. आपण कपडा बघा. सातशे पन्नास रुपये, चारशे पन्नास रुपये. हो. तेच आहे. सातशे पन्नास, साडेतीनशे रुपये भरले.
ह्याच्यामध्ये ब्लाऊज पीस पण आहे ना?
सर्वांचे ब्लाऊज पीस. एक पण साडी अशी दाखवतात ब्लाऊज ते द्या हो, दोनशेवाले. कलर.
मला घे.
हा कलर पण भारी. तुम्हाला याच्यातले कलर पाहिजे कलर आहे.
थांब ना, देईल ना.
कपडा क्वालिटी एक नंबर आहे.
हा आहे ना तुझा एक कलर.
भारी. कपडा क्वालिटी एक नंबर आहे. वाशे.
तो कलर
आपले कोणती साईडला ठेवली ताई? याचे कोणत्या साईडला ठेवली? हा का?
कुठून आलेली? हा हा
हा हा बाजूला बाजूला. हो, ही साडी बघा. हे आपल्याला फक्त नऊशे रुपयाला पडेल. तीनशे आता आता बाराशेचे नऊशे रुपये.
बाराशेची नऊशेला.
नऊशेला.
आणि ह्याच्यात ब्लाऊज पीस दाखवा का?
हा का ब्लाऊज? ब्लाऊज दाखवा भरायला.
हे बघा.
दाखव ब्लाऊज. हा ब्लाऊज. हे रेट पण आहे ना, साड्या पण आहे रेट पण आहे. बघा. एक वस्तू बघा. आठशे रुपये. हे नऊशेचे, त्याच्यामध्ये तीनशे मायनस सहाशे रुपये भरायला लागेल.
हम्म. हा
कपडा बघा ना, क्वालिटी बघा. त्याचे ब्लाऊज पण चांगला बघा, ब्लाऊज.
ब्लाऊज कसा आहे?
हा वर्कमध्ये ब्लाऊज
हम्म. ह्याच्यात कलर पण असतील का दादा?
आहेत ना कलर.
ह्याच्यात बघते कलर.
त्याच्यात सहाशे रुपये भरायला गेले. आता त्याचा की वर ये कुठे का
चल राखी. चल आपण जाऊ कॅफेला.
कसं ते
नको कॅफेला कशाला.
आपण मस्त करा.
आपण करा.
आम्हाला नाही भेटली तीनशे रुपये ऑफर साड्या नाही किती आहे? आता सोनं आहे हो. मम्मी दे दोन साड्या. शर्ट पीस नको, डायरेक्ट शिवलेला द्या.
हो हो, त्याच्याकडे लक्ष ठेव.
हे का दोन
आई
जर ओपन करून दाखवा ना दादा, म्हणजे डॅमेज वगैरे नसेल तर.
डॅमेज डॅमेज आली का आम्ही बाजूला काढतो.
आता ओपन करून दाखव.
आता एक डॅमेज दिसते मला मगाशी, त्या बाजूला दिली आता.
एक ठेव बा.
भाऊ बस खाली बस बाबा.
आणि भाऊ म्हणून मोबाईल बघायला.
आई
अगं ते मोबाईल दे इकडे.
हा बाजूला ठेवू
मोबाईल ठेव.
हा ठेव.
आता बाजूला त्याला ना वरती वरती बटन असून छोटा आपण त्याला आपण
आपण नको.
वांगी कलर
तुमच्या कसं क्रोममधला डबल
वीस कलर पडले आता, आपण वांगीच पाहिजे मग.
दोघांना लागेल बघा.
शायनिंग.
दोघांना लागेल बघा.
एकच घे.
हो काका, यातलं वांगी कलर आहे का बघा बरं पाठीमागे यातल्या कॉटन मधले.
आपण त्याला पाहिजे आता.
हा
अरे ब्लाऊज ब्रोकेट आहे का? ब्लाऊज आहे आणि त्याचा पदर कॉन्ट्रास्ट आहे. हा पदर आहे.
त्यातलं नाहीये मग वांगी. ते नुसतं शोधणार झाला नाही. नको त्यांना, तो त्यातलं वांगीच पाहिजे.
अरे आपण करून घेऊ आता.
दादा, ही पण एक काढ.
तुमचं काय बघायचं का?
अरे मला सांग, मी करत.
हम्म. हा आहे बघ दादा, दाखवा ही ओपन करा.
कलर्स वगैरे भेटेल, कलर्स वगैरे भेटेल त्यामध्ये.
किती कितीला आहे दादा ते?
ते आपल्या ऑफरमध्ये नऊशे तीसचे सहाशे तीस रुपयाला पडेल. एक्सचेंज ऑफर आहे. त्या बघा, हा त्याचा पदर. त्यात कलर्स वगैरे आहेत, आठ ते नऊ कलर आहेत.
मस्त आहे
कपडा क्वालिटी एक नंबर आहे.
दादा, एकदा ऑफर सांगा ना.
नऊशे तीस रुपयाचे आपल्या सहाशे तीसला या ऑफरमध्ये पडेल.
एक साडी द्यावी लागेल ना पण तुम्हाला?
हा एक साडी त्यामध्ये त्यामध्ये हा एक पॅटर्न,
तसं नको अगं, ते उड्या मारू इकडे लवकर.
हा एक पॅटर्न मस्त बघा.
हम्म.
त्याला डिझाईन दे का तेवढी? हा एक पॅटर्न मस्त, त्यात पण कलर डिझाईन वगैरे
हा ह्यातला मग निशूचा आहे ना असा
माझ्या बाबांनी नेसायला येत
नाही ना, एकदम सॉफ्ट
शॉर्ट वगैरे नाही ना असं?
बरेच आणून
हो.
शॉर्ट वगैरे असेल ना, आपण आहेत ना घरी पण यायला घेऊन देऊ आपण करू.
गेलो तुला आताच बाजाराला.
हा एक पॅटर्न ते आठशे पन्नासचे, तो आपल्याला साडेपाचशे रुपयाला पडेल.
हम्म.
आपण कपडा क्वालिटी
साडेपाचशेला. हम्म, ब्लाऊज पण छान आहे ब्रॉकेटचा.
ब्रोकेटचा ब्लाऊज आहे आणि त्याचा पदर पण भरलेला आहे.
कलर किती आहे? कलर काय
कलर्स खूप भेटेल, तुम्ही एकदा बघा पॅटर्न, कलर्स वगैरे एक एक त्यात पण काढतो.
बघू, ह्याच्यात काढ आता.
हा एक पॅटर्न आहे.
मग ते छान आहे.
एक हजार पन्नासचे तरी आपल्याला सातशे पन्नास रुपयाला पडेल.
हा हे पण छान आहे. सेवन फिफ्टी मस्त आहेत.
आपण कपडा बघा.
आणि ह्याच्यात कलर पण असेल,
म्हणजे आमची साडी झाली.
एक हजार पन्नासचे तीनशे मायनस सातशे पन्नास रुपये भरले.
कलर पण भेटेल ना दादा ह्याच्यामध्ये?
मग कलर्स खूप आहेत. तर हा एक पॅटर्न आपण बघितलं बघा खाली त्यामधला पॅटर्न.
हम्म हम्म हम्म.
एक पॅटर्न ते साडेपाचशे रुपये पडेल. आणि ते आपण खाली पैठण्या बघितल्या ना, त्यातले हे पॅटर्न, हे एक डिझाईन त्यामध्ये हे ट्रेडिशनल पैठणीमध्ये येते.
हा
आपण प्रकार बघा, हे कोणते आवडेल त्यातले कलर्स वगैरे आहेत आणि भरपूर आहे.
मस्तच आहे.
या रेंजमध्ये काय पॅटर्न बघायला भेटणार नाही.
हा
हा कपडा पण आहे, कमी किमतीचा नाही.
तर असं करा, बस मस्त आहे पण.
कांजीवरम त्यात पण कलर्स
हम्म, ही पण बॉर्डर छान आहे, कांजीवरम.
ते ब्ल्यूवाले आहे ब्ल्यूवाले
झोपले आई
दीदी आता चॉईस कर पटापट,
हो
दूध.
चल आता अजून टाइम
सहाशे एकदम ऊपर. ब्ल्यूवाले, ब्ल्यू कलर बघ कोणता ब्ल्यू कलर.
ही पण छान आहे.
अरे ब्ल्यू कलर, हा ब्ल्यू कलर आला.
सगळ्या छान आहेत.
फक्त आता चॉईस कर तुला काय पाहिजे त्या. हो काय मम्मी?
हा आपण पॅटर्न भारी. कपडा डिझाईन बॉर्डर एक नंबर पॅटर्न.
कलर असतील ना त्याच्यात काय?
कलर्स वगैरे भेटेल.
कलर बघू
त्यात मोठी बॉटलमध्ये आहे.
तो नको निळा.
अकराशे रुपयाचे पॅटर्न आहे. ते पहिले सतराशे अठराशेला ओपन रेटमध्ये विकलेले, आता एक आपला आठशे रुपये पडेल.
हम्म
त्यात पण कलर्स आहेत.
आठशेला
आपण पीस मस्त आहे. त्यात पण कलर येतात. कलर कपडा क्वालिटी एक नंबर आहे. आणि सब कलर्स खूप आहेत. ते म्हणतो बोला कलर दाखवतो.
दाखव याच्यात कलर.
कलर ना, थांब
याचे कलर
आता सांगते मग. हा चॉईस कर मग त्यातले कलर सांग.
सहाशे तीस रुपये तीन करा. तीन हो सहाशे साठ वाले एक.
ए अगस्त्य इकडे. पारसमध्ये नव्हती ऑफर, मग आम्ही पंकजमध्ये गेलो. पंकजमध्ये ऑफर होती तर मम्मीने घेतलेल्या आहेत बऱ्याच साड्या. तिला जेवढ्या आवडल्या तेवढ्या तिने घेतलेल्या आहेत. तर आता तर ते लगेच निघालेत पनवेलला जायला, घरी जाणार आणि लगेच निघणार आहेत बाबांना घेऊन. त्याच्यामुळे मी त्या साड्या तुम्हाला आता दाखवू नाही शकत. जेव्हा कधी पनवेलला जाईन, जर मला जमलं तर तेव्हा मी तुमच्यासोबत नक्कीच शेअर करेन. खूप चांगल्या साड्या भेटल्यात. तर जर तुम्ही कधी karjatमध्ये आलात तर नक्कीच पंकजमध्ये व्हिजिट करा. खूप चांगल्या साड्या आहेत आणि कमी किमतीमध्ये सुद्धा आहेत. तर चला आपण आता नंतर बोलूया. बाहेर भरपूर पाऊस पडतोय, आता व्हिडिओमध्ये दिसतोय की माहीत नाही, समजत नाहीये. तर संध्याकाळी मी शॉपमध्ये आलेली आहे. मम्मीची शॉपिंग झाली तर मम्मी बाबा घरी गेले. त्यांना सांगितलं थांबा राहा म्हणून, तर नाही राहिले. भाऊचं पण गाडीचं काहीतरी काम होतं तर तो ते गेले. आणि हर्षद आणि अगस्त्य सुद्धा नाही आहेत आता माझ्यासोबत. गावामध्ये सात आहे तर मग ते तिकडे गेलेत. आणि आज मला शॉपमध्ये थांबावं लागलं कारण मी जसं सांगितलं की आज स्टाफ नाहीये त्याच्यामुळे. आणि हे सो आपल्या इकडे काउंटर्स केक रेडी झालेले आहेत आणि आतमध्ये अजून थोडंसं काम चालू आहे किचनमध्ये. एक ऑर्डरचा केक आहे तो बाकी आहे, तो राहिलेला आहे, तर त्याचं काम चालू आहे. आणि आता मी शॉपमध्ये बसेन, कस्टमर्सचा आता टाइम झालेलाच आहे, तर आता आपण नंतर बोलूयात. बाहेर पाऊस पडतोय म्हणून माझे कस्टमर उभे राहिले, सगळे मुलं जेवढे येतात तेवढे सगळेजण उभे राहतात कारण भरपूर पाऊस पडतोय.
बाहेर ठेवलं. आपलं आता काउंटर पण ऑलमोस्ट रिकामं होत चाललंय, तर अजून काम करायला घेतलेलं आहे आतमध्ये आपल्या शेफने. आता साडेआठ झालेले आहे तरी पण मी शॉपमध्येच आहे. अं, घरी आली आहे. अगस्त्य पण आलाय गावातून. अं, त्याचं पण बरंच डोकं दुखतंय, तर थोडंसं बाम लावला आहे. आणि अगस्त्यचं ना एक पेज राहिलेलं मी दाखवते, तर इनकम्प्लीट आहे आणि ते करायला सांगते कधीपासून, स्टडी तर करत नाही आणि खूप नाटकं करतोय बाबा.
हे बघ.
फक्त स्टँडिंग लाईन्स काढायच्या, पण एवढं त्याला लाडीगोडी लावून बसवलंय ना तरी पण तो उलटच उलटच काढतोय. अगस्त्य इथे का लाईनीत काढायचं. हे घे इरेजर, हे इरेज कर. बास बास बास, ओके. इथे कर, केलं. थोडंसंच एक पेज राहिलेलं त्या दिवशी, एक पेज त्याने कंप्लीट केलेलं आणि एक राहिलेलं, पण त्यासाठी पण त्याची खूप नाटकं चाललेली आहेत. आता मला जेवायची ब खरं सांगायचं तर काहीच इच्छा नाही आहे, खूप डोकं दुखतंय. आणि हे आलेले तर मग ह्यांना मी शॉपमध्ये पाठवलं, म्हटलं की आता मी बराच वेळ होती, म्हणजे जवळ सहाला गेलेली, त्याच्या इथे काढ हे. तर ते आत्ता मी साडेनऊ वाजता आले, मैत्रिणीचा बड्डे होता आपल्या, ज्या मेघाताई आहेत बाजूला राहतात त्यांचाच, पण मला शूट करताना आलं तिथे.
हॅलो.
जर बड्डेची व्हिडिओज एखादी भेटली तर मी शेअर करते, कारण मला शॉपमधून यायला लेट झालं, कस्टमर होते आणि पाऊससुद्धा चालू होता. हे लास्ट करा अगस्त्य एक, आणि हे बघ हे एक राहिलं, आणि इथे एक स्टँडिंग लाईन काढायची आहे तुला. तर त्याच्यामुळे मला तिकडनं यायला लेट झालं, तर मला काही शूट करता आलेलं नाही आहे. जर त्यांनी बड्डे सेलिब्रेट करताना व्हिडिओ केली असेल तर मी तुमच्यासोबत ती शेअर करते. आणि आता मला जेवायची खरं सांगायचं बिलकुल इच्छा नाही, मी थोडंसं आता दूध पेन आणि अगस्त्याचं झालेलं आहे स्टँडिंग लाईन करून.
कुठे
हा बरं चल हे काढेल, कारण टीचरनी होमवर्क दिलेला त्याला, तर तो तेच करतो, कारण करून घ्यायला लागतं, खूप लाडीगोडी लावून करायला लागतं, नाही तर अजिबात करायला मागत नाही. करतोय तो व्यवस्थित, येतंय त्याला, पण फक्त सगळं करताना खूप नाटकं मस्ती चालू होते त्याची, करायचं नाही म्हणजे कंटाळा करतोय तो अभ्यासाचा आत्तापासूनच. तर आता मी हां झालं, व्हेरी गुड, येस थांब, येस मस्त रे, गुड बॉय आमचा अगस्त्य. आता हे सगळं आपल्या बॅगमध्ये ठेवायचं, उद्या सबमिट करायचं ना स्कूलमध्ये. हा मग हे घे, हे सगळं एकत्र ठेवून दे अगस्त्य. तर आता जेवणाचं नाहीये, दूध पिऊन घेते. आणि मग बाकी थोडीशी भांडी होती इव्हिनिंगची, कारण चहा झालेला, चहा नाश्ता वगैरे, पण ती मी की क्लीन केली नव्हती, कारण मला शॉपमध्ये जायचं होतं, एक ऑर्डर होती ना, तर त्यासाठी रसमलाई बा आणून आणायची होती, त्याच्यानंतर तो केक बनवायचा होता, तर सो त्याच्यामुळे तिथे पण जायचं होतं, तर तसंच ठेवून दिलेलं मी. तर ती आता भांडी राहिलेली आहे ती क्लीन करून घेते. आणि अगस्त्यला पण दिवसभर झोपलेला नाही आहे, तर मग त्याला पण लवकर झोपवून घेते. तर तुम्हाला माझा आजचा व्लॉग कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जे जसं मी सांगितलं की मम्मीने साड्यांची शॉपिंग केलेली आहे, तुम्ही जर कर्जतमध्येच राहत असाल तर नक्की त्या शॉपमध्ये व्हिजिट करा. पंकज सगळ्यांनाच माहिती असेल, तर म्हणजे जे कर्जतमध्ये राहतात त्यांना जर साड्या घ्यायच्या असतील, कारण आता फेस्टिवल आपलं चालू होतं आहे, गणपती वगैरे सगळे सण येणार आहेत, तर तुम्ही नक्की तिथे व्हिजिट करा, तिथून तुम्ही साड्या घ्या. आणि जे बाहेरून कोण बघत असतील लाईक पनवेल, खोपोली किंवा अजून नियर बाय कर्जतच्या असतील तर नक्कीच एकदा व्हिजिट करा, तुम्हाला छान छान साड्यांचे कलेक्शन्स बघायला भेटतील. तर तुम्हाला माझा आजचा व्लॉग कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि आता आपण भेटूयात पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye and take care. Agastya bye कर सगळ्यांना, Good night, sweet dream.
Hello. Bye. Good night.
चल त्यांना सगळ्यात आपण पुढच्या व्लॉगमध्ये भेटूयात. बोल लवकर, भेटूयात. चलो बाय.